नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एक छोटं पण मोठं पाऊल उचलले. ग्रामपंचायतकडून भेट मिळालेला सौर दिवा तो आम्ही घेऊन चाललोय आमच्या दौंड्या डोंगरावरती. हा डोंगर आमच्यासाठी फक्त निसर्गाचं सौंदर्य नाही, इथं आहे आमचे श्रद्धास्थान वनदेवाचे मंदिर. किती उन्हाळे पावसाळे गेले, पण मंदिर अंधारातच राहिलं. आज मात्र उजेड घेऊन चाललोय. डोंगर चढताना दम लागतोय, पण मनात समाधान आहे की अंधारात हरवलेल्या त्या देवस्थानाला आता उजेड मिळणार आहे. हे मंदिर आपल्या जंगलाचं, आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाने आजवर मोबाईलच्या टॉर्चनं दिवा लावला असेल, पण आता आता इथं कायमस्वरूपी दिवा उजळणार आहे सौर ऊर्जेचा. डोंगर चढताना दम लागतोय, पण मनात समाधान आहे की अंधारात हरवलेल्या त्या देवस्थानाला आता उजेड मिळणार आहे. हे मंदिर आपल्या जंगलाचं, आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे.
इथं येणाऱ्या प्रत्येकाने आजवर मोबाईलच्या टॉर्चनं दिवा लावला असेल, पण आता आता इथं कायमस्वरूपी दिवा उजळणार आहे, सौर ऊर्जेचा. ही केवळ दिवा लावण्याची गोष्ट नाही, ही आपली संस्कृती, आपली श्रद्धा आणि आपली जबाबदारी जपण्याची गोष्ट आहे. दिवा लावून झाला, मग आम्ही खीर बनवली. अगदी घरची चव, पण निसर्गाच्या कुशीत. खीर कुठेही केली तरी गोड लागते, पण डोंगरावरती ती अजूनच खास वाटते. सहवास, श्रद्धा आणि साधेपणातला आनंद, या सगळ्यांचा आनंद घेत ही खीर खाल्ली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अजून अशा गावाकडच्या गोष्टींसाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.